नमस्कार, मी किरण पालकर. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
इचलकरंजी शहरालगत असणाऱ्या कोरोची परिसरातील एका तीस वर्षीय महिला अश्लील वर्तन करत छेडछाड केल्याप्रकरणी शंकर बसाप्पा वाली, वय वर्ष पस्तीस, राहणार विवेकानंद नगर कोरोची याच्यावर शहापूर पोलीस ठाण्यात विनयभंग व कुटुंबियांना मारहाण केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर या प्रकरणी पीडित महिलेला फिर्याद दिली आहे. काल सायंकाळच्या सुमारास फिर्यादी त्यांच्या घराच्या दरवाजात उभ्या असताना आरोपी शंकर वाली हा अचानक तेथे आला. त्याने मोठ्याने तू मला खूप आवडतेस, तू मला पाहिजे आहेस, तू मला हवी आहेस असे म्हणत पीडितेच्या मनाला लज्जा से उत्पन्न होईल असे वर्तन केले. या अचानक झालेल्या प्रसंगामुळे फिर्यादी घाबरले असताना त्यांच्या विरोधात अश्लील शब्दांचा वापर करत वाली याने शिवीगाळ केली. दरम्यान फिर्यादीचे पती आणि सासू बाहेर आले असता आरोपीने त्यांच्यासोबतही वाईटवंगाळ शिवी केली शिवीगाळ केली. इतकेच नव्हे तर फिर्यादीच्या पतीला तुला बघून घेतो अशी धमकी देत मारहाण केली. घडलेल्या सर्व प्रकारामुळे पीडित महिलेने घाबरून तात्काळ शहापूर पोलीस ठाण्यात धाव घेऊन तक्रार नोंदवली. त्यानुसार पोलिसांनी आरोपी शंकर वाली यांच्या विरोधात भारतीय न्याय दंड संहितानुसार विनयभंग, शिवीगाळ, मारहाण व धमकी दिल्याप्रकरणी विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल केला आहे. तर या प्रकरणी पुढील तपास पोलीस हवालदार वडगावे हे करत आहेत.